हॅलो मित्रांनो, तर मी उभारलोय चिखलाची वाट बघत, चिखल घेण्यासाठी आलो होतो मी. माझा ब्लॉग आज चिखल घ्यायचा. आता ऊन, आता दुपारचे 3 वाजून 55 मिनटं झाले, तर ऊन आता चटकाय चालू झालं, ऊन पोळायला चालू झालं. म्हणजे असं पोळायला लागले तर की नुसतं चपचपा ऊन आल्यासारखं ऊन लागायला लागले. आता मी चवाळ आतरले, आता मी उभारलोय वाट बघत, चिखल यायला लागला होता म्हणून इथं चवाळ आतरले. आता चवाळ आतरल्यावर चिखल घ्यायला लागलो. ह्याच्यावर आता 5 खोरे घेणार आहे चिखल, मी 6 खोरे घेणार होतो. मग तर आता ती पाहुणे येणार आहेत, मग कमी एक खोरं कमी केलं मी चिखल घेण्याचा. काल 6 खोरे थापला होता मी चिखल, तिकडं 6 खोरे तिकडं थापून आलोय. आता तिकडे विटा थापल्या, 6 खोरे थापलेत. आता आज 5 घेणार आहे. आता यायलाय मला चिखल भरायला लागला. 5 खोरे भर सांगितलेत म्हणून 5 खोरे सांगितले होते मी. आता ती भरायला लागला 5 खोरे. आता तिकडे JCB चालू आहे, तिकडं आवाज यायला असेल JCBचा. आता इथून काय दिसणार नाही, JCB लय लांब आहे तिकडं जा कोपाट्याच्या आड. तर का आता झूम माझ्या मोबाईलला एवढंच आहे झूम, ती काय दिसणार नाही. कोपाट्याच्या आड दिसायला लागले थोडं थोडं. ती JCB दिसली का पिवळी, ती JCB आहे ते. आता ती JCB भरायला लागली, भरलेत वाटतं 5 खोरे यायला लागला, निघालाय चिखल. आता घेतो मी चवाळ्यावर चिखल झाकून टाकतो, पुन्हा दाखवतो तुम्हाला चिखल घेतलेला आणि चवाळ्यावर झाकून टाकतो. आणि जागा केली आता, ही फट वडलेली दिसायली, तिथून ठेवायचंय मला. इथं काय ठेवायचा मेळ काय लागना गेला, इथं फड कसा ठेवावा हे बघतो मी. थोडा राहिला चिखल, त्याच्या मायला ती खाली काही नाही गेलाय. थोडा थोडा घसरत यायला लागलाय. थोडा म्हणजे पाणी मारलं असतं तर लय आला असता घसरत. यायला लागला थोडा थोडा अडकलाय तरी चिखल वाढावं लागतं काही की वरी जाऊन, वरी जाऊन वाढावं लागतं चिखल मला. आला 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 आला, ती वर राहिला थोडा, ही राहिला थोडा, कडला थोडा थोडा यायला लागला. आता जॉक झालं वरी, इतकं लय वरी होतंय जॉक.
घेतला आता सगळा चिखल, पाच खोरे चिखल आला आता. ही सगळा मला पाच खोरे चिखल घेतला, आता आला पाच खोरे. आता ती चवाळ आणून झाकतो ह्याच्यावर. म्हणजे आता 4 वाजायला लागले. 4 वाजल्यापासून जर चिखल जर असाच उघडा जर ठेवला तर हवा सुटती. सकाळ पहाट हे वरला वरला इतका हडकतोय चिखल, लय हडकतोय वरला वरला. आता सध्या 5:30 हे आपलं 4 वाजले, तर 4 वाजल्या तर मग आता ही आता झाकावं लागते. हवा सुटायला लागली आता हळूहळू, थोडी थोडी हवा सुटायला लागली. बाजूला काढतो इटा तुकडे. चवाळा आणून झाकलं की पुन्हा नरम राहतंय चिखल, पुन्हा पाणी फिनी मारायची गरज लागत नाही. चवाळ आता इकडे टाकलंय, इकडून घेऊन यावं लागेल चवाळ. चवाळ्यामध्ये चवाळ जर ओढायला लागले की खडीच अडकायला लागले त्या चवाळ्यामध्ये. त्याच्यासाठी जर वडावं म्हणलं तर अडकू जाता खडे. चवाळा दिसत जुनं जुनं झालंय, गेल्या वर्षीचं कवाचा चवाळा आहे. तर आता बी झाकण्यासाठी चांगला आहे चवाळा झाकण्यासाठी. कसलं म्हणजे याला ते बोळं बोळं पडलेत कसले तरी, उन्हानं झालं या चवाळं ही बोळं बोळं पडले. तर झाकतो आता एका हातानं, काय झाकायचं नाही मला, दोन्ही हातानं झाकतो ह्या चिखलावर सगळा. अर्ध झाकलंय, वाऱ्यानं उडायच लागलंय. आता झालं शांत वार, आता एका हातानं झाकलो. वाऱ्यानं उडायच लागलं, उडायला लागलं. चायला त्यावर दगड ठेवावं लागतील आता, साशा फिशा ठेवावं लागेल. पुरतंय का नाही चौकड इकडं दिसत नाही पुरायचा वान मला. इकडल्याच वांडाला ही इकडं जरा जास्तच पडलाय चिकूल ह्या साईडला. आता इकडून इकडून पुरल वाटायला लागले. हा, इकडून पुरलं, आता इकडूनच राहिले हे. आता तिकडं वडू शकता आपण थोडं. इकडूनच आज झाकून टाकावं लागेल सगळा. तिकडून थोडाफार उघडा राहिला तर राहिला. इकडलं पुन्हा तिकडं झाकतो असं. इकडं उघडं राहायला लागलं होतं, असं झाकतो. म्हणजे आता ह्याच्यावर दगडं फिगडं इकडून का इकडं तर सगळीकडे झाकलं, इकडलं तर उघडं राहायला लागलं. चायला थोडं थोडं कम पडायले चवाळ, चवाळ्याला थोडं कम पडायला लागले. जरा थोडं जास्त पाहिजे होतं चवाळ. जाऊ दे आता, नाही तर नाही, काय ह्याला असं करावं. थोडं एवढं उघडं राहिलं तर राहिलं. ही दगड काढावं लागेल आधी, तेव्हा असं झाका येईल. इकडून सहाशे ठेवतो ह्याच्यावर, म्हणजे का दगड नका इकडं ठेवायचे, दगड लांब म्हणजे उडायचं ही शॉर्टच होत नाही ना. सकाळ आलं की ती दगड लांब फेकून देण्यापेक्षा सहाशे तिथल्या तिथं काढून ठेवता येते तर, आणि तिथंच पुन्हा ढीग घ्यायचा आणि तिथं थापा येते. ती दगड लांब टाकावं लागते तिथं, त्याच्यामुळे इकडून इथं ठेवू करा. हाय इथं ठेवतो लांब. इकडून काय तेवढी हवा लागत नाही, उघडं बी राहिलं तर काय होत नाही. इथं काय ठेवावं लागेल, इथं एक दगड टाकतो.
घेतला चिखल मित्रांनो, असं झाकावं लागतं घेऊन चिखलाला, तरच काम करा येते, नाही तर ती वाळून जर गेला तर थापसा सुद्धा येत नाही. उगं त्याला पाणी आणा, त्या तितक्या लांबून भलतं लांबून पाणी आणावं लागतंय आणि पुन्हा त्याच्यावर टाकावं लागतंय, पुन्हा ती तोडून घ्यावं लागतंय, नाही तर पुन्हा हातानं चुरावं लागत आहे, असा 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 चुरावं लागतंय हातानं. त्याच्यामुळं आपलं झाकलेलं बरं. चवाळा आहे आता ती दिलेलं मला गेल्या वर्षी दिलं होतं थापण्यासाठी, ती खराब झालं, त्याच्यावरी टाकले आता झाकून. ती आता किती दिवस जाते काय माहीत चावळ ती. अजून इकडे घडी घालून ठेवलं होतं मी, इकडल्या साईडला घडी घातली, तुम्हाला दाखवीत चावळ आता ती. ती बी घडी घालून ती आतरीत होतो अगोदर खाली, इथं आहे बघा आतरीत होतो. आता काय झालंय, घडी घालून ठेवले, पुन्हा ती जर लयच कुईजलं की ती झाकायचं. पाणी भरलंय का आता पाणी उद्याच्याला थापण्यासाठी इथून पाणी न्यावं लागत आहे. पाणी भरलं, भरून ठेवलंय आता, त्याच्यात पाणी भरलंय. हात धुतो, मला एका हातानं काय हात धुवायचा नाही, दोन हातानं धुतो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.